हॅलो, हं, काय करत आहे?
काही नाही बाबा, बसलेली आहो.
अ, काहून आनंदी, आता आपल्या लग्नाला पाचच दिवस बाकी आहे ना?
पाच दिवस कसे काय बापा, अं, चारच दिवस.
अरे आजचा दिवस पकडून.
हां, आजचा दिवस पकडून, पण अं, आजचा दिवस तर गेलाच ना, आजचा दिवस काय राहिला?
आ- हो, तसं पाहिलं तर आजचा दिवस गेलाच, आता हा काय पकडा लागते, चारच दिवस आहे ना?
मग नाही तर काय बापा.
पाय पायता पायता पाचच दिवस निघून गेले आहे ना?
अं, दिवस निघायला काय टाईम लागते हो, पाचच दिवस निघते. का हो जगदीशजी, आता आपण फोनवर नाही बोलू शकू बापा?
काहून काय झालं, काहून नाही बोलू शकू आपण फोनवर?
अरे बाप्पा, तुम्हाला काही समजत नाही का? इनमिन आता चार दिवसात लग्न राहिलं आपलं. आता झाली आजपासून लग्नाची धामधूम चालू. आता पाहुणे रावणे येणं जाणं चालू होती. हां, तर मग आता या पाहुण्या रावण्यासमोर का तुमच्यासमोर मी फोनवर बोलणार का? चांगलं बी वाटेन का? आता झालं, आता आता लग्नातच भेटू आपण.
नाही नाही, तरी टायमातून टाईम काढून पाच मिनटं तरी माझ्यासंग बोलशील फोनवर.
काहून?
काहून म्हणजे मला तुझी आवाज ऐकल्याशिवाय जमत नाही म्हणून.
हं, मोठा माया आवाज ऐकल्याशिवाय तुम्हाला गमत नाही.
खरं आनंदी, आता तू आदत झालेली आहे. सकाळीच तुला फोन करायची नाही का गुड मॉर्निंग म्हणण्यासाठी, आता आदत झालेली आहे.
हो, मला पण आदत झाली आता.
बस आता चार दिवस, चार दिवस झाले की तू मा घरी.
<laughs> हो, तुमच्या इथे बी आता पाहुणे रावणे येणं चालू झाले असेल ना?
अं, नाही, अं, येणार आहेत आजपासून पाहुणे रावणे येणार आहे आता.
हो का?
अं, माझी वहिनी आणि दादा आले, अं, झाले त्याला चार पाच दिवस आले.
हो का? हां, तुम्हाला एक मोठी वहिनी आहे, दादा आहे, तुम्ही सांगितलं होतं मला.
हो.
कसं आहे बापा, वहिनीचा स्वभाव गिभाव चांगला आहे ना? कसं मोहिनी वहिनीचा स्वभाव मी पाहिलेला आहे, चांगला आहे. पण मोठ्या वहिनीचा स्वभाव कसा आहे काही अ, अ, चांगला स्वभाव आहे ना बाप्पा?
मोठ्या वहिनीचा स्वभाव लय चांगला आहे. अं, दोन्ही वहिनीचा स्वभाव चांगला आहे, पण मोठ्या वहिनीचा लय चांगला स्वभाव आहे. तू भेटशील ना तेव्हा तुला माहीत पडेल, लय चांगल्या स्वभावाचे आहे.
हो का? अरे आनंदी, तू इथं फोनवर बोलत आहे का? कोणासंग बॉसंग बोलत आहे का फोनवर? अ, हो आहे, बोल ना, काय म्हणत आहे? अ, मी काय म्हणतो, बोलून घे, बोलून घे फोनवर. नाही ना, सांग ना, काय म्हणत आहे? बाई आनंदी, मी काय म्हणून राहिली होती, मी काय म्हणत होती, ते वहिनीजवळ जाय, तुला लग्नाचे साडीवरले ब्लाउजं ग्लाउजं शिवायला टाकेला आहे. हां, ते पाहून ये म्हटलं, फिटिंग गिटिंग बरोबर आहे का नाही आहे. हां, मग तुला हळद गिळद लागली की मग लग्नाचं अ, चालू झालं की मग तुला जाता नाही येईन बरं बाहेर. हां, मग जाता नाही येईन म्हणून म्हणतो आता टाईम आहे, मग तुला टाईम नाही भेटेन जायचा. ब्लाउजं ढिले होतात का फिट होतात, फिट होत असेल तर ढिले करून घे, ढिले होत असेल तर फिट करून घे. हां, बरोबर तयारीत राह म्हटलं तू आपल्या, मग तुला जायला नाही भेटेन बाहेर कुठं, मग जाता नाही येईन बरं. मग तुला काय सामान सुमान लागते तेही आणून घे त्यासाठी. अं, नाही आई, काय सामान लागते, सरस सामान आणलेलं आहे. कसं मेकअप घेकअपचं सामान काही लागत असेल तर. हां हो, जा लागेल थोडंसं सामान सुमान आणायचं आहे मला. अं, एकटीच जाऊ का मग मी? नाही हो, कंचनला घेऊन जाईन सोबत. अरे हो, कंचनला घेऊन जातो का बाई? ब्युटी पार्लरवालीला बी सांगा लागेल ना, फेशियल मेशियल बी करा लागेल ना मला. हो, तेच म्हणून राहिली मग मी तुले. पण आतापासूनच फेशियल करू का? हां, मग त्याचा निखार उतरून नाही जाईन का? मग काय करतो तर? जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, मी फेशियल किट आणून घेतो मार्केटातून विकत, ते ते कसं स्वस्तात पडेल. आणि आपली कंचन आहे ना, कंचन करेल आणि ब्युटी पार्लर, ते मला फेशियल बी करून देईन आणि मेकअप बी करून देईन, अं, त्याचं टेन्शन नाही आहे. बरं, तुला जसं वाटते तसं कर आणि तू हे जे काम आहे ते उरकून घे. अं, बरं आहे, मग आताच जातो, कंचनला फोन लावतो, कंचनला बोलवतो, कंचन आणि मी चालली जातो. आणि ते ब्लाऊजवाले इकडे बी चाललं जाईन, ब्लाऊज बी पाहून घेईन. हां, आणि लगे मार्केटात जाऊन मेकअपचं सामान गिमान फेशियल किट गिट घेऊन ये. हां, तसं कर मग. झालं, आजपासून पाहुणे रावणे येणं चालू होऊन जातील आता. आजी येणार, हां, मामी गिमी आत्या गित्या सर येणार आहेत. होय, आजपासून येतील ना पाहुणे? हो, आजपासून येतील ना. बरं ठीक आहे, तू बोलून घे फोनवर आणि मग जाय मार्केटात. बरं आहे.
चल माय बे, मला इले काम आहे, हळद गिळद भिजू घालून देतो, मग मामी गिमी आली की दवून घेईन हळद. बरं आई, चल माय बे, मला काम आहे, तू फोनवर बोल आणि लवकर मग चालली जातो कामाना. हो आई ठीक आहे.
हॅलो हॅलो,
हां बोला ना, बोला जगदीशजी.
कोण होतं?
कोण नाही, आई होती.
हो का, काय म्हणत होते मामीजी?
आई म्हणत होती आता टाईम आहे तर तू हे कामं करून घे म्हणे, ब्लाऊज वगैरे शिवायला टाकलेले आहे मी ना, तर ते पाहून घे म्हणे, आणि काही मेकअपचं सामान आणायचं असेल मार्केटमधून तर ते घेऊन ये म्हणे, नंतर तुला जाता नाही येईन म्हणे बाहेर.
हो का?
हो मी काय म्हणतो, मी तुम्हाला नंतर कॉल करीन, मी आता जातो, कंचनला फोन लावतो आणि जातो मग मी मार्केटला. ठीक आहे?
अं, ठीक आहे ना.
तेच म्हणत होती मी तुम्हाला, आता आपलं पहिल्यासारखं जास्त बोलणं नाही होईल फोनवर, आता लग्नाच्या कामामध्ये बिझी होऊन जाऊ ना आपण, तर आता काही बोलणं नाही होईल, पाहुणे रावणे बी राहतील, कायचं बोलणं होते मग. आता आपण डायरेक्ट लग्नातच बोलू. हा
नाही नाही, माझं पाच मिनटं तरी बोलाच लागेल तुले.
ठीक आहे बापा, पाच मिनटं तरी बोलीन तुमच्यासोबत. ठीक आहे.
हां आता ठीक आहे.
हाय जगदीशजी, तुम्ही पण ना. अच्छा बाय, मी ठेवतो मग.
हां ठीक आहे.
अरे कंचन बी आली. आनंदी कोणासंग बोलत आहे? कोणासोबत नाही हो, जगदीशजी संग बोलत होती. अरे बोलत आहे का तू? बोल बोल बोल. नाही हो, कट केला कट केला फोन. आता नाही बाई, मला वाटलं कानाला फोन लावून आहे, फोन चालूच आहे का? नाही हो, मीनच फोन ठेवायला लावला त्याला, ते कुठं फोन ठेवता. मला वाटलं मी आली म्हणून फोन कट केला का? नाही बा, पहिलेच ठेवला होता. मी काय म्हणत होती कंचन, माई म्हणत होती आताच तुझे जे कामं असेल ते करून घे म्हणे, टेलरजवळ जाणं, काही मेकअप गेकअपचं सामान गिमान आणायचं असेल तर आणून घे म्हणे, मग लग्नाचे कामं चालू होतील म्हणे घरात नाही, आणि हळद गिळत लागली की मग तुला काही बाहेर जाता नाही म्हणे, घरातच थांबा लागेल म्हणे. म्हणून म्हटलं आपण आता जाऊ आणि मार्केटमधून जे आपल्याला लागते मेकअपचं काय सामान लागते काय नाही तुला माहीत आहे, तुला ब्युटी पार्लर करायला येतं ते ते घेऊन येऊ आणि टेलरजवळ बी जाऊ. काय फेशियल किट आणून घेऊ, तू तर फेशियल घरीच करून देशील माया. हो, फक्त फेशियलची किट आणायची आहे, फेशियल तर मी करून देतो तुझे. हो फेशियलची किट आणायची आहे, पण कोणती आणायची? गोल्डची आणायची, डायमंडची आणायची, फ्रूट फेशियलची आणायची, कोणतं फेशियल पाहिजे? आता बाई नवरींसाठी एक तर गोल्डचं फेशियल करतात, एक तर डायमंडचं करतात, दोघातून कोणती एक घेऊन घेशील. बरं तिथं गेल्यावर पाहू, चाल बरं लवकर मार्केटमध्ये जायचं आहे आपल्याला, मग टेलरच्या इथं बी जायचं आहे. हो चला नंदीचा. पाय ना बाई, आजपासून चार पाच दिवस राहिले लग्नाले, पण मासू नाही काही फिकर नाही आहे, त्याला काही करा नाही लागत, काही लग्नाच्या तयारीत नाही, काही नाही काही नाही. हां झालं, आजच्यानं माझी आई येते आणि वहिनी बी येते, माया पुरं गणगत होऊन जाते आज. पण पाय ना, मग ननदचा पत्ता आहे का? माई ननद नाही आली. माई ननद म्हणे की एक लग्नाच्या एक दिवस पहिले येईन म्हणे बाई मी, माय काही येणं होत नाही म्हणे लवकर, त्याला काय करावं लागते आता येत आहे माय गणगोत, मला काय करावं लागते त्याचं. आता माई आई वहिनी कधी येतात काय माहीत बापा. बसमध्ये बसलो म्हणे आम्ही, येतोच म्हणे, लवकर आले पाहिजे बापा. आता हे घ्या चहा आणला का माझ्या आहे, लयच डोकं दुखत होतं माय, बरं झालं आणला. काऊन आता डोकं काऊन दुखत आहे? अहो बाई किती टेन्शन आहे माझ्या डोक्याले. हां आता चार पाच दिवसावर पोराचं लग्न राहिलं, हां तुम्ही काही तयाऱ्या नाही करू राहिल्या, काही नाही, लग्नाचं असं वाटत नाही आहे की लग्न घर आहे म्हणून. आता आता पाहुणे रावणे येतील तर मग वाटेल ना लग्न घर. हो ते तर आहे. मी काय म्हणत होती, तुझ्या सासऱ्यानं हळदीचे कांगडे आणले होते ना? हो ते कांगड्यावाले हळद हळद ना, हो आणलेलं आहे ना. मी काय म्हणतो ते भिजू घालून दे आणि मग गावातल्याच पाच बाया बोलवशील, दोघी तर तुम्हीच आहे, तीन बाया अजून बोलवून घेशील गावातल्या, आणि ते हळद जे आहे ना ते काढून घेशील म्हटलं.
पाच बायाला कांडा लागेल का? अहो तो भिजू तर घालून ठेव, मग हात लावा लागते फक्त पाच बायाले, मग कोणी कांडी तर चालते. आता ते कांगड्याच्या हळद कांडा काय लागते, पाच बायांना हात लावला तर चालते ना, पाच बाया हात लावून देतील, मी मिक्सरमधून काढून घेईन. हो तसंच करशील, पण भिजू तर घालते, थोडी नरम झाली पाहिजे ना. बरं आता मी काय म्हणून राहिली विशाखा, देवकुंडी तुमच्या दोघांची आजची निघालेली आहे म्हटलं तर तयार राहसान म्हटलं, देवकुंडी तुमच्या दोघांची आजची आहे. हो ना आता आमच्या आजची निघाली देवकुंडी, माहीत आहे मला. ठीक आहे ना. हो तेच म्हणत आहे मग मी. ठेवून दे त्याच्या. अजून मी काय म्हणत होती, बाहेर आहे ना एखादी बकेट गिकेट भरून ठेवून दे म्हटलं पाण्याची. आता माझी वहिनी आई गी येणार आहे तर मग ते पायगी धुवायले त्याले बाहेरच पाणी एक बकेट ठेवून दे म्हटलं, पाहुणे येणार आहेत तर. बरं ठीक आहे आता. बरं आता मी किचनमध्ये जातो, स्वयंपाक पाणी करायचा आहे तर पाहतो मी किचनमध्ये काय चालू आहे तर. हो आणि मी काय म्हणत होती, शिल्लक स्वयंपाक बनवला ना, पाहुणे येणार आहे ते आल्याबरोबर जेवण खाऊन करतील. हां तर शिल्लक स्वयंपाक बनवशील. हो आता. तू या सासरा कुठे गेला तर दिसत नाही आहे आता? मामाजी वावरात गेलेले आहे. बस आता येतच असन, सकाळपासून गेलेले आहे. बरं ठीक आहे. आता बाहेर हिरवा मंडप गिंडप टाका लागेल बाई, त्याच्यासाठी टाट्या गिट्या पाहिजे होत्या ना. हे माणूस बी कधी येते कधी नाही आता वावरातून. टाट्या गिट्या आणायच्या होत्या, बाहेर हिरवा मंडप टाका लागते तर. या घरात तर कोणालाच काही फिकर नाही ना, काहीच फिकर नाही कोणाला. आले का हो बाप्पा तुम्ही वावरातून?
हो आलो.
मी काय म्हणत होती, आपल्या दारात नाही हिरवा मंडप टाका लागेल तर टाट्या गिट्या तुम्ही आणल्या का?
नाही, तू तर सांगितलंच नाही.
सर का मलाच सांगा लागते, तुम्हाला माहीत नाही का दारी हिरवा मंडप टाका लागते म्हणून? म्हणून जा लवकर आणि टाटी गिटी घेऊन या. आणि अजून मी काय म्हणली, कसाराला बी सांगून देसान, बांगड्या भरा लागेल ना. हां तर आतापासूनच सांगून ठेवा म्हटलं, मग टायमावर आहे ना काही सुचत नाही बरं, काही सुचत नाही. आतापासूनच बांगड्यावाल्याला सांगून द्या म्हणा, बांगड्या भरायच्या आहे म्हणा. हां आणि आतापासून सर्व ठरवून ठेवा, नंबर गिंबर सरायचे घेऊन घ्या, म्हणजे टायमावर फजिता नाही झाली पाहिजे आपली बस.
हो ना, सर्व होते ना, सर्व होते, तू काय टेन्शन घेऊ राहिली?
काय बापा होते होते करता, काही समजत नाही कोणाला आणि काही नाही. आणि आता हा प्रेम कधी सुट्टी घेते तर? हां तो म्हणे ना सुट्टी घेतो म्हणे लग्नाच्या पाच दिवस पहिले, आजपासून सुट्टी घ्यायची होती त्याला, घेतली नाही त्यानं अजून सुट्टी.
घेईन ना, टाईम आहे ना, पाच दिवस टाईम आहे ना चुकलत नाले.
काय जावं बापा, आजच्या ना पाच दिवस, आजचा दिवस कुठं राहिला? हां आजचा दिवस तर गेलाच, उद्याचा उ- उद्याची एक तारीख, हां उद्यापासून चार दिवस राहते लग्न, आणि एक दिवस तर पुरा लग्नातच चालला जाते, मग राहिले किती तीन दिवस.
अरे हो, तुझे सर्व बरोबर आहे, पण काही नको करू, आराम आराम सर्व बरोबर होते.
हो बापा, पुरं माझ्या डोक्यावर टेन्शन आहे झालं आता. माझी वहिनी आली, माझी आई आली, ते सांभाळून घेतील, मला मग एवढं टेन्शन नाही आहे.
येत आहे ना बाई, येत आहेत ना?
हो हो बसला म्हणे बा बसमध्ये, आता कधी येतात आणि कधी नाही. मी काय म्हणतो, तुम्ही जा टाटा गिटा घेऊन या आणि कसाराला सांगून द्या. का हो तुमच्या बहिणीला फोन लावला होता मी ना, म्हटलं बाई पहिले येऊन जा येऊन जा म्हटलं, हां चार पाच दिवस पहिले. तर मला काय म्हणे, नाही येणं नाही होत म्हणे, लग्नाच्या एक दिवस पहिले येईन म्हणे. टायमावर येईन का तुमची बहिणी? हां सर्व झाल्या गेल्यावर येतील का तुमच्या बहिणी मग?
काम असेल काही.
कायचं काम असेल आता, ताईच्या पोराचे जेव्हा लग्न होते तर मी गेली नव्हती का? आठ दिवस पहिलेपासून गेली होती बा. आता मा पोराचं लग्न आहे तर म्हणते टायमावर येतो म्हणते, तोंडावर येतो म्हणते, हां लग्नाच्या एक दिवस पहिलेच येतो म्हणते.
जाऊ दे ना, येत आहे ना मामीजी, येत आहे बाई, येत आहे, होऊन जाते ना. तसंही काही काम असेल बाईले.
हो बाप्पा, लयच काम, लय काम तुमच्या बहिणीले, लयच काम आहे. तुमच्या बहिणीला वाटते आली तर सारे कामं मलाच करावं लागन, म्हणून येऊ नाही राहील तुमची बहीण.
काही काम असेल तिले म्हणून नाही राहिली.
हो बाप्पा, तुम्ही तर कधी आपल्या बहिणीच्या शिकून बोलता. तसंही काही गरज नाही मला, येत आहे ना माझी आई येत आहे, हां माझी वहिनी येत आहे, सगळेच येत आहे, हां मला काही काम नाही आहे कोणाचं.
झालं कुठून इथून, नाही ते बडबड करीन लय. चल मी जातो, कसाराला बी सांगून देतो आणि लगे टाटी घेऊन येतो मांडव टाकाले.
हो बाप्पा जा.
फालतूच्या फालतू थांबलं ते बडबड बडबड करत राहील.
माननतले वाटते, माननत बिना तर माझं कामच राहून जाईन. हां, मग पोराचं लग्नच नाही होईन त्याच्या बिना. हाय लय काम करणार आहे. चल माय बी, ते लोक येतील तेव्हा येतील, जाऊन थोडासा आराम करतो. आत्या आत्या नाही आहे इथं, कुठं गेल्या काय माहीत. चहा बी इथं ठेवलेला आहे, चहाही नाही पेला. म्हणत होत्या, किती म्हणत होत्या मला, चहा बनव चहा बनव, आणि चहा बनवला तर आता पिऊ नाही राहिले. असंच तर आहे आत्याचं. कुठं गेल्या काय माहिती आता, त्याच्या रूममध्ये असेल, पाहतो तिथं आहेत का तर. माय बाई घरात कोणी नाही आहे का हो माय? हां, वच्छला गिच्छला कुठे गेल्या सऱ्याच्या सऱ्या? हां, दोन दोन सुना आहे, एक सून नाही दिसू राहिली. माय बाई लग्न घर वाटूही नाही राहिलं लगे, काहीच धामधूम नाही आहे लगे लग्नाची घरामध्ये. तर वच्छला काय करू काय माहीत, बाई अंदर असतील, आवाज द्या लागेल ताईले. बाई ओ बाई. आता माय बाई हा कोणाचा आवाज आहे, कोण आला घरी? अरे मामी मामा आले वाटते, आजी बी आली वाटते म्हणे. आता मामी आजी आणि मामा येणार आहे म्हणे, आले वाटते. मोहिनी जाऊन पाय बरं कोण आलं तर, मला वाटते मामी मामा आले.
कोण मी? अं, तुम्ही जाणं ताई, तुम्ही जाणं.
जाय ना तू, मी चार पाच पोळ्या टाकून घेतो आणि ते लोक आले तर आता चहा मांडा लागेल ना, चहा मांडतो रे तुम्ही, जाय तू.
आताच तर आत्यासाठी मांडला होता, हा चांगलाच तर आहे चहा.
नाही एवढा चहा होणार का? नाही नाही अजून मांडा लागेल, मी मांडतो, तू हो समोर.
बरं बाप्पा.
मी चहा मांडतो आणि आत्याला जातो उठवाले, आत्याला सांगतो मामी मामा आले म्हणून, तू हो समोर.
अरे मामी मामा आ- आजी आले का तुम्ही?
हो आलो. बाई कुठे आहेत तर?
आ, आत्या झोपलेल्या आहे.
आता माय बाई लग्न घर आहे, पोराचं लग्न आहे, काही धामधूम नाही काही नाही, आणि बाई लगे झोपल्या का?
बस अ, आताच गेल्या झोपायला, थकली म्हणे तर थोडं लेट लाट करतो म्हणे.
कोण हे, त्या विक्रमची बायको आहे ना? नाही हो माय, विक्रमची बायको नाही आहे, हे प्रेमची बायको आहे है ना? प्रेमचीच बायको आहे ना तू?
हो हो, अ, म- प्रेमजीचीच बायको.
माय बाई त्या विक्रमची बायको आली म्हणते ना, ते कुठं आहे तर मग?
अ, ताई अंदर आहे, चहा मांडत आहे.
असं असं.
मामी मामा आजी बसा ना, चहा मांडला. अ, चहा आणतो मी, बसा तुम्ही.
हो बसतो आम्ही, पण बाई कुठं आहेत?
बस येतातच ना त्या.
आत्या ओ आत्या. काय वा झोपू नाही देत का सुखानं, थकली ना मी. आत्या मामी मामा आणि आजी आले. माय बाई वा आले का? चल चल चल, कुठं आहेत? हॉलमध्ये आहेत. चल माय बाई आले बाप्पा, चल. आत्या हुवा तुम्ही समोर, मी चहा घेऊन येतो. बरं ठीक आहे ठीक आहे. कंकुला आई बरं झालं माय आल्या तुम्ही, मला काही समजत नाही हो बाई, काही समजून नव्हतं राहिलं मला. हां पाच दिवसात लग्न राहिलं, काही सुचून नव्हतं राहिलं, बरं झालं बाप्पा आल्या तुम्ही मदत करायला मला. काय माय वच्छला, लग्न घर आहे, काही धामधूम नाही लग्नाची, काही नाही काही नाही. आता आल्या ना तुम्ही, आता होईन ना चालू लग्नाची धामधूम. मला काय समजते माय, हां जेवढं समजते तेवढं करत होती मी, हे सामान आणा ते सामान आणा. आता आली नाही तू, हां आणि हे वहिनी बी आली, आता सर सांभाळून घेता ना तुम्ही. हो बाई आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, आता सर सांभाळतो मी, आले ना मी, आता सर्व सांभाळतो. मोहिनी जाय चहा आण सर्वांसाठी. वहिनी आई बसा. हातपाय तोंड धुतले का? हो हातपाय तोंड धुवासाठी बाहेरच बकेट भरेल होती, आम्ही सराईनं हातपाय तोंड धुतले. बरं बरं बसा मग, चहा आणते. मोहिनी जा लवकर चहा आण बनवून.
हो आत्या.
खरं आई आता तुम्ही आले ना माझी जीवात जीवाला, नाही तर मला तर काही समजूच नव्हतं राहिलं काय करावं काय नाही, काय करावं लागते मला काही समजतही नाही बाई ना. हां तर बरंच झालं माहिती तू आली, आम्ही तर कालच येणार होतो पण आमचं येणं नाही झालं. मोहिनी हे घे चहा घेऊन जा.
नाही बाप्पा ताई तुम्ही घेऊन जा, मी नाही घेऊन जात. अ, आता कुठं बी पचका करते, काही बोलते. नाही बाप्पा मी नाही घेऊन जात, तुम्हीच घेऊन जा चहा.
आता काय पचकान काय, आता ते इथंच राहणार आहेत आता लग्न होईपर्यंत, आता बोलणारच आहे.
पण तुम्ही घेऊन जा ताई, मी नाही घेऊन जात.
आता माय बाई दे बाप्पा, मीच घेऊन जातो. ठेव ना रे भाऊ, खाली सामान ठेव ना. हो बाई, बसा ना बसा ना. हो बाई बसतो ना. हट्ट बाप्पा, कटा येते मला तर त्या बसमध्ये बसायचा. कसं मला बसचा प्रवासच सहन नाही होत, मळमळ उलटीच होते. हो ते बसमध्ये तसंच होते, ते ए सीच्या बसनं आली असेल ना म्हणून त्याच्यात मी मळमळ उलटी होते. नाही बापा, साध्याच बसनं आली. हो का, मला तर त्या ए सीच्या बसनं होते मळमळ आणि उलटी. आता मी काय म्हणतो कंकुला, थोडासा मस्त चहा पे कडक कडक, मग चांगलं वाटेन तुला. हो चहा पेला तर चांगलं वाटेन. काहून तर सोनू नाही आली? हो सोनू उद्या येणार आहे. माय बाई, मला वाटलं सोनू पहिलेच आले असतील. नाही ना, तिच्या पोराची शाळा नाही का? अई हो शाळा आहे पोराची आहे ना. हे आमच्या बाईनं तर सुट्ट्या घेतल्या शाळेतून. तिला म्हटलं होतं मी ना तुझ्या मायासोबत ये, पण कायची ऐकते नाही म्हणे, आजी ताससोबत येतो म्हणे, ताससोबत येतो म्हणे. जाऊ द्या ना, आली ना ते तर येऊ द्या. मी काय म्हणतो बाई, हळद गिळद कांडली गिंडली? आता सांगितलं होतं बाई मा सुनीला थोडीशी भिजू घालशील म्हणून, आता भिजू घातली का नाही काय माहिती ना, कांडली नाही अजून. आता माय बाई काही द्यायसान तो बाई हळद मग आता. बस आता तुम्ही आला ना, तुम्ही पाहून घ्या आता काय करायचं आणि काय नाही तर. आता आलो ना मी, आता नका घेऊ तुम्ही टेन्शन, आता सर सांभाळतो आम्ही. मला तर तेच टेन्शन आलं होतं माय, मी कसं काय सांभाळीन म्हणून, मला तर काही सुचतही नाही. काहून तुमच्या नंदा नाही आला का लगे? त्या कायच्या कामाच्या आहे काही. लावला होता फोन, म्हणे लग्नाच्या एक दिवस पहिले येईन म्हणे, टाईम नाही म्हणे माझं. आत्ता माय बाई टाईम नाही म्हणते, टाईम थोडा भेटत असते, टाईम काढा लागत असते. आता आमच्याजवळ टाईम आहे का? तरी आम्ही टाईम काढून आलो ना. त्या माणुसकीवाल्या गोष्टी आहे, त्याला कोणती माणुसकी आहे माहीत आहे ना तुम्हाला? सरस तर माहीत आहे. हो माय बाई, पण यायला पाहिजे होतं ना. त्या कायच्या येतात त्याला वाटते गेटोले. हो माय बाई तेही आहे.
अरे ते आले बाप्पू. राम राम हो बाप्पू. अरे चंपक आले का तुम्ही? राम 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 राम. या ना बसा ना. अं, कधी आले तर मग तुम्ही लोक? बस बुवा सध्याच आलो आणि बसलो. तुम्ही कुठं गेले होते तर वावरात? काय चालू बुवा, वावरात गेलो, वावरातून आलो आणि हे म्हणे कसं राहिलं सांगून या म्हणे बांगड्यावाल्याले, आणि म्हणे टाटा घेऊन या म्हणे, हिरवा मंडप टाकायचा आहे तर बस टाटा सांगायला गेलतो, आता सांगल्या. कोण तुम्ही गेलते? विक्रमले नाही तर प्रेमले कोण नाही पाठवलं? आता तो विक्रम अं, वावराचं करू राहिला बा. हा दोघंही जर एकाच ह्याच्यात लागू तर वावराचं कोण पाहिजे? वावराला पाहा लागते ना. अं, विक्रम वावराचं पाहत आहे, प्रेमनं तर सुट्टीच नाही काढली आणि जगदीशने सुट्टी नाही काढली. कधी घेतात तर मग सुट्ट्या पोरं? घेते ना आता लग्नाला दोन तीन दिवस राहीन तेव्हा. असं असं हा म्हटलं जेवढे काम होतात माझ्यानं करणं तेवढे करून घेतो, मग बाकी पोरं पाहत बसतील. काय एवढ्यानंच काम झालं का? आता मंडप आहे, अन् जेवणा खावण्याचं पाच आहे आणि रिसेप्शनचं पाच आहे, त्याच्या मागं बिले काम आहे ना. हां जेवढं आपल्याच्यानं होतं तेवढं करावं. हो हो आता मी आलो ना, मी करू लागतो ना मदत, आता टेन्शन नाही. बरंच झालं आला तू. हो बाईनं किती अर्जंटमध्ये बोलवलं, फोनवर फोन फोनवर फोन, नाही येऊ राहिलो आम्ही उद्या परवा.
हो लग्न लावायच्या टायमाला येता ना तू? हां लग्न लावायच्या टायमाला पोराचा मामा आहेस तू, आणि तू का लग्न लावायच्या टायमावर येशील का रे?
पा बापू पा, बाई बापा कशी बोलते आता. पाय बा तू, तुझी बहीण आहे ते, आता तू पाय. आता मी का बोलू तिले, माझ्या पान उतारा करते ते, काय बोलावं तिले?
बरोबर बोलतात बाई, बाई बरोबर बोलत आहे. हां तुम्ही पोराचे मामा आहे आणि तुम्ही काय टायमावर येसान का लग्न लावायच्या? काही बोलू राहिले नाही रा. का नाही बाई येणार होती ना, बाई तर नाही आली. म्हटलं तिले आम्ही आज चाललो म्हणून, तर ते म्हणे तुम्ही जा म्हणे आज, मी उद्या येतो म्हणे, उद्या येईन बाई. पण बाईले मी म्हटलं होतं ना लवकर येशील म्हणून. आता बहिणा तिच्या वावराचं काम आहे ना आता. हां तिचा पोरगा तुला माहीत आहे ना, तिचा पोरगा काय कामाचा आहे, ते दोघंच नवरा बायको करतात पुरं वावराचं. आता तिला तिच्या घरचं पाहून सवरून या लागेल ना. आम्ही आलो ना, हां सर्वात पहिले आलो ना आम्ही. आता येते ना ते उद्या, उद्या येते सकाळीच येते हजर आहे इथं.
घ्या त्याच्या आणला का माझ्या दूध गीत अद्रक गिद्रक बरोबर टाकलं होतं? गोड बनवला चांगला? हो आत्या, दूध अद्रक बरोबर टाकलं, गोळी बनवलं. नाही बाई, लय गोड बनवला असेल मग. नाही आत्या, जास्त गोडी नाही बनवला आणि जास्त काही फिक्काही नाही बनवला, मीडियम बनवला.
हां, म्हणूनच मी चहा घेऊन नव्हती चालली. आता आहे ना अशा लोकांमध्ये बोलते, गोड बनवला का फिक्का बनवला का, गोड बनवला तर काऊन बनवला, फिक्का बनवला तर काऊन बनवला, अद्रक टाकली का ना, हे अशीच बनवते आणि तशीच बनवते, म्हणून मी आहे ना चहा घेऊन नव्हती चालली. ताई बरोबर उत्तर देते आत्याला.
अद्रक गिद्रक सर्व बरोबर टाकलेलं आहे. तुम्ही चहा पिऊन तर पाकरी. आता केवढा गरम गरम देतं कामाला, ठेवू इथं, थंड होऊ दे थोडासा, मग घेतो आम्ही. बरं आता ठेवून देतो. मामाजी तुम्ही घ्या ना प्यानो चहा.
अं, चहा बाई अं, ठेवून द्या इथं, मी थोडंसं हातपाय तोंड धुतो, मग येतो चहा प्यायला.
बरं ठीक आहे मामाजी.
चंपकराव, मी काय म्हणतो, मी येतो हातपाय तोंड धुतो, मग येतो चहा प्यायला. हो हो बापू, ठीक आहे ना.
का हो बाई, हेच आहे का त्या विक्रमची बायको? हो माय बाई, हेच आहे. माय बाई, किती वर्षानं पाहिली मी ना. हां, लय वर्षानं पाहिली. चांगली जाळीजुळी झाली. लग्न करून आली तेव्हा अशी बारीक चिरिक्त होती, आता चांगली जाळीजुळी झाली मस्त. हां आहे ना इथं सोय सोय आहे ना. हां, बाईची तशी सोय बी आहे ना. का हो बाई, तुमची ननद नाही आली म्हणते. आता आत्या घेत असते ना बूट? हां, नवरद्याला बूट आत्या घेत असते ना, तर आत्याच नाही आली तर बूट कधी घेईन तर मग? काय जुनं बा, कधी घेतात आणि कधी नाही तर. मी ना मोठ्या आत्याला फोन केला होता, माहीत नाही मग लाईनी ननद येईन माहीत लाईनी घेईन तर मग बूट माहीत नाही. हो का, लाईनी संग बोलला नाही का तुम्ही तुमच्या अजून? नाही नाही, लाईनीसोबत नाही बोलली, मोठीसोबत बोलली. मोठी म्हणे लग्नाच्या एक दिवस पहिले येईन म्हणे, लाईनीचं माहीत नाही आता कधी येते तर. तुम्ही फोन करून विचारायला तर पाहिजे होतं कधी येते आणि कधी नाही तर. हा बाबाई, मी काही बोलत नाही आता त्याच्या संग. आता पाहिन आता आता बुवा फोन लावीन आमच्या घरचा तर आहे, नाही तर मी नाही लावत बाई कोणाला फोन. पण आत्याचा मान असते ना, आत्याच घेत असते ना नवरदेवाले बूट. हां, हे आपल्याला काय समजायला पाहिजे माय, हे त्याला समजायला पाहिजे. हां, त्याला नाही समजत का? नाही नाही समजत असेल त्याले, येईन दोघी बहिणीतून कोणी ना कोणी येईन पहिले. माहीत नाही आता काय करतात आणि काय नाही तर. हां, आता काही म्हणत नाही मी, टायमावर पण येईन ना मग मी त्याला, टायमावर बरोबर बोलतो मी. तुम्हाला तर माहीत आहे मी सोडतो कोणाला बिना बोलायचं, टायमावर बरोबर बोलतो मग मी त्याला. हो ते काय म्हणा, तुला बोलायचं काही सांगा नाही लागत, बरोबर बोलतो तू, सराईल बोलतो तू. हां, टायमावर बरोबर बोलतो. काय बाई मला बोलत आहे तर कधी बी. आता बहिणा बोलतोस तू, तुला काय होते म्हणायला त्याले की बा पोराले आता बूट घेत असते, तुम्ही कधी येता बा? हां, बूट घ्यायचा आहे पोराले, असं काही बोलायला गेलायला काही म्हणते टायमावर बोलीन म्हणते त्याले, बरोबर बोलतो म्हणते. काय आहे बोलणं आता तुम्हाला नाही समजत, बरोबर बोलत आहेत बाई, तुम्हाला नाही समजत आहे. हो हो माय बाई, तुमच्या दोघीला सर समजते, लय हुशार आहे तुम्ही दोघी. मग काय तर हुशार असो आम्ही. हो लय हुशार समजता स्वतःले, पण अति शहाणा त्याचा बैल रिकामा असते बरं. जाऊ दे बरं आई, आता बोलू नको तू, आम्हालाच बोलत राहते कधी बी, राहू दे. चला बापा, लग्नाचे कामं धंदे करा चला. काय हो बाई, मार्केटातून मेहंद्या गिंद्या आणल्या का मग तुम्ही ना? आता माय बाई मेहंद्या गिंद्यात नाही आणल्या हो. अई माय बाई, नवरदेवाले मेहंदी लावा लागन, पुरं वराड येईन आता, पाहुणे रावणे येतील, मेहंदी लावतील, मेहंदीचे कोण नव्हते आणायला पाहिजे मोठे. आणि जाऊ ना मग आज संध्याकाळी, हां आपण दोघं ननद भाऊजा जाऊ आणि घेऊन येऊ जे जे लागते ते ते. आता तुम्ही आल्या ना, तुम्ही आठवणी आठवणीनं कोणतं कोणतं सामान पाहिजे बारीक चिरीक सांगसान मला, मग घेऊन घेऊ आपण मार्केटातून.
बरं ठीक आहे. कसं आठवणी आठवणी सारं सामान घेऊन घ्या लागते. देवकुंडीचं सामान आणलं का तुम्ही ना? देवकुंडी कोणाच्या हातची निघाली तर? देवकुंडी अं, निघाली ना ते मा मोठ्या पोराच्या हातची निघाली. कोण प्रेम? नाही ना माय, तो विक्रम ना, विक्रम आणि त्याच्या बायकोच्या हातची. असं असं तुम्ही म्हटलं माया मोठा पोरगा, तर मला वाटलं प्रेमच का. अं, सावत्र मोठा पोरगा म्हणान मग. अरे सावत्र म्हणणं काय जरुरीच आहे का? सावत्र काय आणि सगळा काय, मोठा पोरगा तर मोठा पोरगा, घरातला मोठा पोरगा आहे ना तो. आई तुलाच बोलतो नीरा, लय बोलतो. हां तोच. अं, बरं अं, कोण अं, प्रेमच्या हातची कोण काढली तर? नाही नाही त्याच्या हातची नाही निघाली, मोठ्या पोराच्या हातची निघाली. अं, बरं ठीक आहे, मग उद्या चला देवकुंडीचं सामान गिमान घेऊन घेऊ. बांगड्यावाल्याला सांगितलं का सारखे सारले? हो बांगड्यावाल्याला आजच सांगितलं, उद्या जाऊ आपण आणि काय काय सामान लागते ते घेऊन घ्या, नाही तर आज संध्याकाळीच जाऊ आणि देवकुंडीचं सामान ते घेऊन घेऊ. बरं ठीक आहे मग बाई.